महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रात कुठेही फिरलात तरी देखील प्रत्येक ठिकाणची खाद्य संस्कृती तुम्हाला नक्कीच भावत असेल, नाही का? पण धुळे, जळगाव किंवा नंदुरबार यांसारख्या जिल्ह्यांमध्ये गेल्यानंतर तुम्हाला केळीच्या पानावर कोणी वाढलं, शेवेची भाजी असेल, वांग्याचं भरीत असेल किंवा अगदी मसालेदार आमटी असेल, बोंडे खायला मिळाले, मग तुम्हाला जाणवेल ना, येस, अहिराणी भाषेचा गोडवा जसा तुम्हाला भावतो, अगदी खानदेशी या वेगवेगळ्या पाककृतीही भावतात. आज अशीच एखादी खानदेशी पाककृती जर तुम्हाला पाहायला मिळाली तर काय मज्जा असेल. चला तर मग जाणून घेऊयात आजचे पाहुणे नेमके कोण आहेत आणि त्या कोणती रेसिपी घेऊन आल्यात. एक स्पेशल रेसिपी घेऊन येत आहेत आपल्या पाहुण्या सोनाली कुडवे. सोनालीजी या.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे अनवट स्वादच्या आमच्या किचनमध्ये.
Thank you.
आज आम्हाला तुम्ही कोणती रेसिपी दाखवणार याची उत्सुकता आहेच, पण तुम्ही करता काय?
मी बेसिकली एक लर्निंग माइंडसेट कोच आहे आणि होमस्कूलिंग एक्सपर्ट आहे.
अरे वा, क्या बात आहे. तुमचा आवाज इतका पातळ असं वाटतं तुम्ही छानपैकी गाता वगैरे की काय. <laughs> थोडं लाऊडली बोलला तरी काय हरकत नाही, है ना? पण तुमची आजची स्पेशल रेसिपी कोणती आहे?
आज मी बनवणार आहे खानदेशी थाळी.
खानदेशी थाळी. अच्छा, म्हणजे एक एक आयटम नाही, आम्हाला मल्टिपल आयटम खायला मिळणार आहेत.
हो.
त्यात काय काय असू शकतं?
त्याच्यात तुम्हाला मिळेल कळण्याची भाकरी, खानदेशी वांग्याचं भरीत, शेवची भाजी आणि नंदुरबार स्पेशल अख्खे मसूरची खिचडी.
हम्म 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 बापरे बाप, काल रात्रीपासून मी उपाशीच राहायला पाहिजे असं वाटतं मला. <laughs> पण आता जास्त वेळ न दवडता आपण जाणून घेऊयात या खानदेशी थाळीसाठी लागणारं साहित्य.
खानदेशी थाळी, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी गाठिया शेव, 1 वाटी मोड आलेले मसूर, साधारणपणे 100 ग्राम लसूण, 2 कांदे, 1.5 वाटी तांदूळ, खडे मसाले, त्यात मी 3-4 तमालपत्र घेतले आहे, चक्री फूल आहे, 4-5 लाल मिरच्या आहेत, 2 इलायची, 4-5 मिरी आणि 4-5 लवंग आहेत, कोथिंबिरीची देठ, 1 लिंबू, 2 इंच आले, गरम मसाला, अख्खे धने, हळद, मिरची पावडर, थोडंसं बटर.
दुसऱ्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे 2 भरताची वांगी, चिरलेली कांद्याची पात, कोथिंबीर बारीक चिरलेली, मिरची, थोडेसे शेंगदाणे, तेल.
साहित्य झालं, आता आपण कृतीला सुरुवात करूयात.
तर आपण सगळ्यात आधी काय करूया, सुरी घेऊया आणि यांना थोडंसं साईडने ना स्लेट करूया.
हम्म हम्म बर. खानदेशी थाळी एक थोडीशी अशी तिखट वगैरे असते का हो?
ॲक्च्युली तिखट खातात, पण आता आपण जर मुंबईमध्ये वगैरे राहतोय किंवा मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये राहतोय तर आपण प्रयत्न पण नाही करायचा जास्त झणझणीत खाण्याचा.
हम्म हम्म या वांग्याला तुम्ही वरून तेल लावताय, काय कारण त्याचं?
त्याच्यामुळे थोडंसं असं स्मोकी फ्लेवर येतं.
बर. पेटवू गॅस मी?
हो चालेल.
येस.
की जेव्हा पण तुम्ही वांगी भाजाल तर सुरुवातीपासून भाजायची.
हम्म हम्म
एक साईडला पॅन ठेवायचा आहे.
हम्म
तर इथे आपण दुसरी डिशची तयारी करतोय.
कोणत्या?
बेसिकली ना वांग्याच्या भरतासाठी आपल्याला एक थोडंसं ठेच्यासारखं बनवावं लागतं, तर ते आपण त्याची तयारी करतोय.
हम्म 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 करपलं तरी चालतं थोडंसं असं.
हां, ते मग फ्लेवर येतं ना बर्न्ट असं.
आ ये बात.
असं
आम्ही खानदेशात पोहोचलो बरं का ना, झटका आलाय, पहिला ठसका लागलाय, इथून पुढे काय होईल खाताना ते मला माहित नाही. वा.
मिरची शिजायला लागली की आपण थोडंसं लसूण घालायचं याच्यात.
बरं.
हे चांगलं भाजून घ्यायचं आणि भाजताना थोडंसं मीठ घालायचं आहे.
बर. आजच्या या रेसिपीमध्ये, या भरतामध्ये माझं फार मोठं योगदान आहे, कारण वांग भाजण्यामध्ये मी फार मेहनत घेतोय.
एक मिनिट आपण हां, हे असं आतून पण हीट जायला पाहिजे.
असं पण चालतं?
नाही असं आतून पण मग ते शिजतं.
बर बर, वा, क्या बात आहे. सायमल्टेनियसली आपण पाणी पण गरम करायला ठेवायचं का?
हो.
त्यात काय करणार आहोत आपण?
आपलं आपण जी खिचडी करणार आहोत मसूरची, त्याच्यासाठी आपल्याला लागेल.
हम्म हम्म आपण पाणी यात ठेवलेलं आहे तापवण्यासाठी, हे आपण खिचडीसाठी ठेवलंय, बरोबर?
खिचडीसाठी यूज करणार आहोत. हां.
बरं. इथे आपण दुसरं वांग सुद्धा भाजायला ठेवलंय. ते वांग दाखवा बरं कसं भाजलंय. तुम्ही म्हणत होता मगाशी ते आतूनही भाजलं गेलं पाहिजे.
हां, हे पूर्णपणे असं भाजायला पाहिजे सगळ्या साईडने.
हम्म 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 वा.
आणि मग हे साईडला ठेवूया गार व्हायला.
हम्म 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 बरं बरं
याच्यामध्ये थोडंसं आपण कोथिंबीर घालूया आणि थोडीशी कोथिंबीर आपण ठेवूया आपल्या बाकीच्या डिशसाठी.
बरं. हम्म हम्म. तुमचं नेमकं गाव कोणतं हो?
माझं माहेर जे आहे ते नंदुरबार आहे आणि सासर जे आहे ते रुई आहे, सातारा तालुका.
हम्म. अच्छा, मग थेट इकडनं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात आलात.
हां. हां.
<laughs> मग तिकडची कोणती पद्धत आवडली तुम्हाला साताऱ्यातली खाद्य संस्कृतीमधली?
साताऱ्याची
हा,
कालवण.
कालवण.
हां.
कसलं कालवण?
वांग्याचं, बटाट्याचं, शेवग्याचं.
वांग्याचं. अरे वा.
<laughs>
वांग्याचं, बटाट्याचं, शेवग्याचं, म्हणजे प्रत्येकाची एक खासियत असते ना.
आणि हां. हां.
नंदुरबारमध्ये समजा <clears throat> तिकडच्या मसाल्यांची खासियत आहे, तर साताऱ्यातली अशी कोणती पद्धत आहे की जी एखाद्या कालवणाची टेस्ट द्विगुणित करतं?
मसाला असतो, घाटी मसाला बोलतात त्याला.
हम्म. हम्म हम्म
कांदा लसूण मसाला बेसिकली.
हम्म.
तर ते एक आहे, मीठ पण असतं त्याच्यामध्ये. तर ते नॉर्मली पण तुम्ही असं खाल्लं तर चांगलं लागतं कशात पण टाकून.
हम्म.
हो.
पण हा नंदुरबारचा मसाला खाऊ शकतो का नॉर्मली? तिखट लागेल ना, झटका लागेल.
नाही, नाही, नाही. हे रेसिपीसाठी आहे. म्हणजे तुम्ही हे असं नाही खाऊ शकत.
हम्म हम्म हम्म.
पण ते तुम्ही असं नॉर्मली पण खाऊ शकता.
खाऊ शकतो. ओके.
हां. आता आपलं हे पण रेडी झालं, ते आपण काढून घेऊया.
हम्म. तुम्ही एकीकडे मिरच्या आणि लसूण भाजले ना, असं वाटतं फक्त पाट्यावर ठेवावं, वरवंटा हातात घ्यावा आणि चटणी करावी. आपण आता ह्या मिरच्या काढून घेतल्यात, पाणी पण उकळतंय, बंद करायचं का?
बंद करायचं. हां.
ओके. आणि हे वांग भाजू द्यायचं असंच?
वांग हां, थोडंसं अजून म्हणजे इथे देठला पण आपल्याला भाजायचं ना.
हा, मी हे भाजतोय, तुम्ही कांदा कापून घ्या तोपर्यंत. किती कांदा कापायचा आपल्याला?
आता आपण 2 ते 3 कांदे कापणार आहोत.
बरं, मग आपण आता कांदा कोणत्या गोष्टीसाठी कापतोय?
आपण मसूरची जी खिचडी आहे आपली आणि आपण जे शेवची भाजी करणार आहोत त्याच्यासाठी.
हा. हम्म. आणि मग आपण मिरच्या कोणत्या रेसिपीसाठी भाजून घेतल्यात?
ह्याच्यासाठी वांग्याच्या भरतासाठी.
हा, हे लक्षात घ्या बरं का, नंतर सगळं मिक्सअप होईल. तुम्ही माइंडसेटसाठी किंवा अभ्यास उत्तम करण्यासाठी जे क्लासेस घेता त्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला द्या ना.
अगदी तुम्ही नर्सरीपासून, प्ले स्कूलपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत अभ्यास करत आहात, पण कोणी तुम्हाला सांगतच नाही की अभ्यास कसा करायचा.
हम्म. हम्म. बर.
ओके. आणि लर्निंग हे एक प्रोसेस आहे, सायकोलॉजिकल प्रोसेस आहे.
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे. आणि लर्न करताना स्टडी करणं वेगळं असतं आणि लर्न करणं वेगळं असतं.
हम्म हम्म
ठीक आहे. तर लर्निंग जे असतं ते नॅचरल असतं, त्याच्यात तुम्हाला आनंद येतो, है ना.
हम्म.
बट स्टडी is something जे तुमच्यावरती थोपवलं जातं, something that you have to do. मग तुम्हाला इंटरेस्ट असेल नसेल.
हम्म
आणि कसं असतं की तुमची जी इंटेलिजन्स आहे ती डिफाईन कोण करतं, तर ते 4-5 सेट ऑफ बुक्स आहेत, तर त्याच्या बेसिसवरती एका मुलाचं इंटेलिजन्स ठरवलं जातं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि लर्निंगसाठी इम्पॉर्टंट काय आहे माहिती आहे का, एक नर्चरिंग एन्व्हायरमेंट खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म. हम्म.
ठीक आहे. आता नर्चरिंग एन्व्हायरमेंट तुम्ही म्हणाल तर काय असतं, तर एक असं एन्व्हायरमेंट जिथे मुलाला अभ्यास करावासा वाटतो.
हम्म हम्म. बर, आता काय करूयात?
आता आपण पुन्हा गॅस ऑन करूयात.
हम्म. ठीक आहे.
थोडंसं तेल टाकायचं आहे, 2-3 चमचे.
हम्म हम्म.
हम्म.
त्याच्यात आपण हा कांदा टाकूया.
हम्म.
सुरुवातीला आज थोडीशी आपण फास्ट ठेवूया आणि नंतर जसं थोडंसं कलर चेंज झालं की आपण आच कमी करायची.
हम्म. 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 बर.
तर आपण हे कांदा आता भाजतोय, तो होईपर्यंत आपण काय करूया, थोडंसं आलं कापून घेऊया.
हां. हम्म. बर. तुम्हाला तुमच्या खानदेशातली जास्त आवडणारी रेसिपी कोणती बरं?
खापरवरची पुरी असते,
खापरवरची पुरी म्हणजे नेमकं काय?
पुरणपोळ्यांचाच प्रकार आहे तो, पण तो हातावर केला जातो.
हां. अच्छा.
हां, आणि ती खूप एवढी मोठी असते पोळी.
हां.
हां, तर ती सगळ्यात जास्त आवडते.
बर.
आणि आमच्याकडे आखाजीचा सण असतो,
म्हणजे आषाढीचा.
अक्षय तृतीया.
अक्षय तृतीया. अच्छा.
हां, तर त्याला अक्षय तृतीयाला आखाजी म्हणतात.
हम्म.
तर खापरची पुरी आणि आपण काय म्हणतात त्याला, आमरस.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्याकडे आमरस अक्षय तृतीयालाच खाल्ला जातो.
अच्छा, म्हणजे पुरणपोळी तुम्ही आमरसासोबत खाता.
हो,
अच्छा.
तर ते मला सगळ्यात जास्त आवडते. तर गावी गेलं की मग ते पाहिजेच.
बर. अरे वा, क्या बात है.
<chuckles> आपण हे थोडंसं आलं घातलं याच्यात, लसूण घेऊया आपण.
हम्म. हम्म. बर. साधारण आपण 3 कांदे घेतले ना?
3 कांदे घेतले,
3 कांदे, थोडंसं लसूण, थोडंसं आलं.
2 इंच, हां, थोडं लसूण आणि 2 इंच आलं घेतलंय.
हां. आपण हे कोणत्या रेसिपीसाठी वापरणार आहोत वाटण?
मसूरची जी खिचडी करणार आहोत त्याच्यासाठी सुद्धा.
हम्म. हम्म. बर. कोथिंबीरचे देठ वापरतोय.
नाही टाकलं तरी चालेल. हां, तर
त्यात आपण कोणकोणते मसाले वापरतो सांगा?
मी एक पान टाकते तेजपत्ता, 4 मिरच्या, चक्री फूल आणि एक आपण मोठी इलायची घेतली आहे, 2 छोट्या इलायची घ्यायच्या आहेत आणि आपण घ्यायचं तर मी 4 लवंग आणि 6 मिरी घालणार.
हम्म. हम्म. हां. हम्म. बर. हम्म. बर. त्या दोन्ही प्रकारच्या वेलच्या घेण्याचं कारण काय, म्हणजे लहान आणि मोठा भेद नको म्हणून का?
<chuckles> नाही नाही, फ्लेवर वेगवेगळे असतात ना दोघांचे.
<laughs> अच्छा. बर.
हे कांदे थोडेसे पिंकिश झाले ना की गॅस थोडा स्लो करायचा आणि मग भाजायचं, कारण की जेवढा आपण स्लो गॅसवरती मसाला करतो ना तेवढं त्याचं फ्लेवर सुटतं.
हां. हम्म. बरं.
त्यामुळे आपल्याला थोडंसं हे ब्राऊन होईपर्यंत, सोनेरी होईपर्यंत भाजायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, तो खलबत्ता आहे त्याच्यात आपण काढूया.
हा देव खलबत्ता.
आपण ह्यातला अर्धा घेऊया.
बरं. म्हणजे मिक्सरमध्ये नाही वाटायचं आपल्याला.
नाही, आपल्याला थोडंसं टेक्स्चर पाहिजे ना.
बर.
हे आपल्याला लागणार आहे ठेच्यासाठी.
हम्म. एकीकडे तुम्हाला हे सगळं कसं काय जमतं मला कळेना. एकीकडे तुम्ही हा मसाला वाटताय, एकीकडे हे वांग सुद्धा सोलताय, लेफ्ट हँडने तुम्ही कांदा जो परतताय तिथेही लक्ष आहे, म्हणजे कसं काय हे मॅनेज करता बरं?
फायदा आहे लेफ्टी असल्याचा.
<laughs>
कारण की राईट हँडने मी हे करते, तर लेफ्ट हँड माझा फ्री आहे, तर मी चमचा वापरू शकते
हां. हम्म, हम्म. बरं बरं बरं.
टूल्स हँडल करायला.
म्हणजे जुन्या काळात नाही का आपल्याला म्हणतात ते सगळे वीरांगना असा जन्म घ्यायच्या आणि दोन्ही हाताने छानपैकी लढून वगैरे आपल्याला त्यांनी स्वातंत्र्य देखील मिळवून दिलं नाही का, आपले योगदान दिलं.
हो.
पण आता वीरांगना कम रीलांगना ज्यादा जन्म ले रही है.
<laughs> हो.
हाँ.
आणि माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना स्वयंपाकाचं खूप आवड आहे.
हम्म.
माहेरकडे, माहेरी माझी अगदी मामा, मावशी सगळेच खूप उच्च दर्जाचे कुक आहेत असं.
बर. हम्म. अरे वा, क्या बात है यार.
खूप छान असं. आणि मी लहानपणापासून आम्ही बाहेरचं जास्त खाल्लंच नाही. माझी मम्मी सगळं घरीच बनवून द्यायची आम्हाला.
हम्म हम्म हम्म.
तर ती एक सवय आहे सगळं घरी करायची.
हम्म. बरोबर. आता आपण वांगी दोन्ही सोललेली आहेत, त्याचा जो थोडासा जळलेला भाग होता तो काढलेला आहे.
हो. तर आपण ओपन करूया.
हम्म. वा, भाजलेल्या वांग्याचा स्मेल जो काय येतोय, कमाल. आता
हे बघ, हा आपला मसाला आता ऑलमोस्ट भाजला गेला आहे.
बर. हम्म.
आता आपण तेल टाकूया.
हम्म.
आधी शेंगदाणे आपण भाजून घेऊया.
बर. तुमच्याकडे कोणती पिकं घेतली जातात तुमच्या गावी?
सूर्यफुलाची, हां, आणि भुईमुगची आहे, ज्वारी पण असते.
सूर्यफुलाची. अरे वा. हम्म. हा.
आता आपल्याला घ्यायचं आहे कांद्याची पात.
बर. हाय फायबर्स ऑफकोर्स, जसं तुम्ही म्हणाला तसं.
आपण ह्याला जास्त नाही भाजायची आहे, थोडंसं ते पिचकले ना की मग त्याच्यामध्ये आपण हा जो ठेचा केला आहे, ह्या चटणी केली आहे, ही आपण त्याच्यात टाकूया.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
ओके.
वा.
त्याच्यात थोडेसे आपण जे शेंगदाणे भाजलेत ना त्याचा अगदी थोडासा पार्ट आपण त्याच्यात टाकूया, अख्खे शेंगदाणे.
हम्म. बर बर.
आता आपण थोडीशी हळद घालायची, जास्त नाही घालायची, कारण की आपल्याला याचा ग्रीन कलर हवा आहे.
वांग त्यात मिक्स करताय.
हां, आणि थोडंसं मी मीठ आधी कमीच घालणार ह्याच्यामध्ये, कारण आपण आधी थोडंसं मीठ हे भाजताना टाकलं होतं.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
ह्याला आता जास्त चमचा नाही न फिरवता मी फक्त काय करते की ते मिक्स करते आणि आपण वाफेवरती ठेवूया.
हम्म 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 हम्म. बर.
आता हे आपण ठेवलं, आपलं एक काम झालं.
हम्म
आपण ह्याचा ठेचा बनवून घेऊया.
हम्म
ठीक आहे. तर मग हा आपण हे जे शेंगदाणे आपण भाजले होते ते शेंगदाणे आणि आधी आपण जे भाजलं असंच भाकरीबरोबर खायला.
हम्म. हा ठेचा कोणत्या गोष्टीसाठी? भाकरीवर खायला. व्हेरी गुड.
हां,
आणि मग तुम्ही म्हणालात ते वाटण वाटायचं ते.
ते वाटण आहे ना, त्या वाटणामध्ये दोन पार्ट होणार. एक पार्ट जो आहे तो खिचडीला जाणार आणि एक पार्ट त्याचा रसा होणार त्यात.
अरे वा, क्या बात.
तर आता मी ह्याच्यासाठी हा ठेचा केला होता ना, तर त्याच्यात शेंगदाणे नव्हते घातले.
हम्म.
शेंगदाणे मी नंतर भाजून घालते ठेच्यासाठी असं.
हा, बर बर बर, ठीक आहे, चालेल. तुमचं हे वाटण होईपर्यंत आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात. भेटूयात छोट्याशा विश्रांतीनंतर. पाहत रहा अनवट स्वाद.
अनवट स्वाद.
तुम्ही पाहताय अनवट स्वादचा आजचा हा विशेष भाग. खानदेशी थाळी ही रेसिपी बनवतायत सोनालीजी आणि आपल्याला ही थाळी कशी बनते हे अगदी वेगवेगळ्या रेसिपीज एकत्र पाहायला मिळतात. त्यामुळे आता पुढची उत्सुकता आहे ना तुम्हालाही, मलाही आहे. झालं का वाटण?
झालाय, रेडी आहे.
येस येस, या घेऊन या. अच्छा, हे दोन वाटण तुम्ही केलेत, यात काय विशेष, यात काय विशेष?
हां, आपण जे मसाला बनवला होता तेच तो हा दोन्ही एकत्रच वाटला आहे मी.
हां. हम्म हम्म
त्यातला थोडासा काढून घेतला आणि बाकी उरलेल्या मसाल्यामध्ये मी ही जी शेव आहे गाठिया शेव, ही शेव घालून केला आहे बॉडी देण्यासाठी बेसिकली रस्स्याला.
हम्म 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 हम्म. बरं बरं
पण तुम्ही याच्याऐवजी खोबरं पण वापरू शकता किंवा डाळ्या असतात ना तेही वापरू शकता.
बर बर बर.
ठीक आहे, याला इथे ठेवूया मध्ये, त्याचं होत राहील.
हम्म. गॅस बंद करायचा आहे भरिताचा की?
नाही,
हम्म. आता कुकर लागेल तुम्हाला, म्हणजे आपण एकीकडे खिचडी करायला ठेवूया, बरोबर?
कुकर लागेल. हां, दोन्ही एकत्र तर करूया.
वा. बरं, तुम्ही घरी पण असं हळूहळू बोलता का हो?
नाही, हळू बोलत नाही कारण की सवय नाही आहे.
मग पण मग आज एकदम अगदी हळूहळू बोलता तुम्ही.
शिकवताना नवीन माहोल आहे ना,
नवीन माहोल आहे. अच्छा अच्छा. मग तुमचा आवाज मोठा कोणासमोर असतो?
नवऱ्यासमोर मोठा, बिगेस्ट, लाऊडेस्ट.
<laughs> हो का?
<chuckles>
वा. आपण दोन्हीकडे म्हणजे एकीकडे भाताच्या कुकरमध्ये तेल घातलं आणि इथेही तेल घातलंय.
हो, पण शेवऐवजी तुम्ही बॉडीसाठी अजून पण गोष्टी वापरू शकता.
बरोबर, तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे करा.
हां, त्याला स्लो करूया तोपर्यंत आपण इथे पण फोडणी घालूया.
हम्म हम्म. बर.
त्याआधी थोडंसं ना 2-4 दाणे लवंग आणि मिरी घालूया.
हम्म. बर.
फोडणी घातली आहे आणि एक किंवा 2 तमालपत्र आपण टाकू शकतो.
हम्म. बर बर. तिथले तेल तापलं असेल तर आपण हेही वाटण त्यात घालूयात.
हो,
तुमच्या घरात कोण कोण असतं?
माझ्या घरी माझा मुलगा असतो आणि माझे मिस्टर असतात.
बर बर. किती वर्षांचा मुलगा आहे?
माझा 17 वर्षाचा मुलगा आहे.
अच्छा. आणि मिस्टर काय करतात?
मिस्टर माझे AVP आहे, इंडसइंड बँकेत.
हम्म. ओके, बर. वा. झाली आहे का रेडी भाजी?
हां, थोडं हो झाली आहे.
हा, वांग्याचं भरीत पूर्ण रेडी आहे.
येस, रेडी आहे.
वा. तुम्ही पाहू शकता किती छान वाफ येते. Very good. कोणकोणते मसाले घेताय ते सांगा आम्हाला.
आता हा गरम मसाला आहे.
हम्म
मी ह्याच्यात मसाले कमी टाकेन कारण की याच्यात मी ऑलरेडी ना तिखट हे टाकली आहे शेव, त्याच्यात आपल्याला थोडंसं टाकायचं आहे, पण ह्याच्यात जास्त लागेल.
हम्म. बरोबर. हम्म. बर. हम्म.
तर मी इथे टाकते साधारणपणे 2 चमचा, कारण की गरम मसाल्याचाच फ्लेवर असतो.
बर. आपण तांदूळ किती वापरतो त्यानुसार त्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं.
हो हो हो, मी आता 1.5 वाटी घेतलं आहे, तर मी 2 चमचे घातलेत गरम मसाला.
1.5 वाटी. बर बर.
त्याच्यानंतर मग आपण हळद घालूया.
हम्म.
हे किती चमचे घेतले तुम्ही?
एक चमचा थोडंसं, कारण की ते ऑलरेडी तिखट असणार आहे.
बरं बरं बरं. घालू पाणी घालू?
हां हां, घाला,
हां बघा
अजून घाला, भरपूर घाला पाणी, 2-3 वाट्या असं.
पुरे.
हां, आता आपण हे मसाला इथे चांगला भाजला गेला आहे, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ते
हम्म हम्म मसूर.
हां मसूर घालायचे.
बरं, मसूर किती घेतलेत आपण?
मसूर आपण जसे 1.5 वाटी घेतले, 1.5 वाटीला 1 वाटी मसूर घेतलेत, भिजवून ठेवले होते आणि त्याला मोड काढलेत.
बर बर बर.
म्हणजे आपण असं पण टाकू शकतो, म्हणजे न भिजवता पण घालू शकतो.
पण याची चव वेगळी आहे ना?
हां, आता मसूर 2 मिनटं भाजून घ्यायचे.
हम्म.
हे आपल्याला अजून पातळ करायचं आहे.
आणखी पातळ करायचं?
हां, कारण की आपण शेव घातल्यानंतर ते पाणी ना सगळं ॲब्झॉर्ब करतं.
येस. हां बरोबर. बघा बरं पुढे.
हां बस. हां
भरिताचा गॅस बंद केलेला आहे, तिथून वाफ यायला लागलेली आहे.
हां, झालं आहे ते. हां, आता आपण याच्यामध्ये
भिजत ठेवलेला तांदूळ होता ना तो?
हां धुवून घेतलं आहे मी, पूर्ण नाही घेत आहे कारण की मग ते ना कुकर लहान आहे, ते फुलणार.
हम्म. हां बरं बरं ठीक आहे.
ठीक आहे, तर आपण दाखवलं 1.5 वाटी, प्रमाण सही आहे, पण आता आपण कुकरच्या हिशोबाने कमी करतोय.
हम्म. डन डन, चलेल.
याला ना उकळी येऊ द्यायची पहिले चांगली आणि मग स्लो करायचं गॅस.
आपण मगाशी गरम करून ठेवलेलं हे पाणी होतं, आता आपण ते त्या तांदळात घालतोय खिचडीमध्ये.
आता हे आपलं याला छान उकळ आली आहे, बंद करते आणि ह्याच्यावरती थोडंसं कोथिंबीर पेरूयात आपण.
हे घ्या. बरं.
ते ही आपला रस्सा रेडी झाला आहे.
बरं, मीठ राहिलं का थोडंसं? चवीपुरतं मीठ.
हां, चवीपुरता मीठ ह्याच्यात पण आपण टाकतोय.
हम्म. हम्म.
आता ह्याला साधारणपणे उकळ आली की मग आपण हे बंद करायचं कुकर.
बरं, ओके.
ओके, आता खिचडी करताना थोडंसं मीठ जास्त लागतं आपल्याला, थोडंसं एक खारट असायला पाहिजे, थोडंसं अगदी किंचित, मग ते खाताना नॉर्मल होतं.
हम्म. बरं, तुमच्याकडे केळी वगैरे असतात का नंदुरबारला?
हां, म्हणजे माझ्या मम्मीकडे ना त्यांच्या इथे जे शेत आहे तिथे कापूस आणि केळं, ऊस हे मी प्राधान्याने बघितलं आहे.
हां. हम्म. हम्म. अरे वा.
आपला रसा रेडी आहे, आपण त्याच्यामध्ये शेव टाकू शकतो.
येस.
तर आता मी थोडंसं याच्यात टाकेन आणि इन केस तुम्हाला थोडंसं क्रंच हवं तर आपण थोडंसं नंतर वरतून पण पेरू शकतो असं.
बरं बरं बरं, चालेल.
याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया. झालं आहे, आता आपली भाकरी तिकडे रेडी आहे.
भाकरी रेडी आहे? तुम्ही भाकरी बनवून आणले?
हो.
वा, क्या बात आहे. एक काम करा, पटापट तयारी करा, ताट वाढून घ्या, मी छोट्याशा ब्रेक नंतर पटकन येतो.
अनवट स्वाद.
ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं मी अमित काकडे मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही पाहताय अनवट स्वाद. ठेचा, कांदा, लिंबू, आई ग, हा. वांग्याचं भरीत.
तर हे वांग्याचं भरीत आपलं आहे. थोडीशी शेव आपण ठेवूया इन केस आपल्याला हवं असेल की थोडंसं क्रंचसाठी.
बर, येस. वा, तुम्ही पाहू शकता किती छान वाफ येते, सुगंध इतका दरवळला म्हणजे काय खवडी काय नाही असं होणार आहे मला तर. आता तुम्ही सगळं वाढलं, आता मला राहावे ना, आता मी काय करू, मला टेस्ट करायचंय.
सुरुवात कुठून करायची?
हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सुरुवात कुठून करायची? हा, मग मला असं वाटतं मी वांग्याच्या भरीत आणि शेवभाजीपासून सुरुवात करतो.
हां, तुम्ही कळण्याची भाकरीबरोबर ह्याच्यापासून सुरुवात करा.
येस, तुम्ही पाहू शकता किती छानपैकी त्यांनी वाढून दिलं मला. आणि वांग्याचं भरीत, हा, वा, वांग्याच्या भरताने मी थेट नंदुरबारमध्ये पोचलो की राव, एक नंबर. कर्णाची भाकरी पण मस्त लागते. आता मी जरा ही शेवभाजी ट्राय करतो.
तुम्हाला थोडं क्रंच पाहिजे असेल तर तुम्ही शेव टाकू शकता.
बर बर. वा, एखाद्या ढाब्यावर जाऊन जर तुम्ही शेवभाजी ट्राय करत असाल त्याहीपेक्षा भारी ही खानदेशाची लागते. मसालेत ना अक्षरशः इथे असे फील होत आहेत, जिभेला फील होत आहेत, घशातही फील होत आहेत. अप्रतिम अनवट स्वाद आहे <clears throat> असं मी म्हणेन. And now <clears throat> I will try thecha also. हा जो काही ठेचा तुम्ही बनवलाय आता टेम्पटिंग असणार आहे.
थोडं याच्यावरती शेंगदाण्याचं तेल पण टाकून खायचं, अजून छान लागतं.
वा, तिखट आहे, तिखट <laughs> पण टेस्टी आहे.
ठीक आहे.
थोडीशी खिचडी ट्राय करतो.
गरम असणार आहे.
पण गरम गरम खाण्यात मजा वेगळी आहे. पाहू शकता वाफ अँड ऑफकोर्स आहा, स्मेलिंग व्हेरी नाईस, टेम्पटिंग.
थोडं तुम्ही त्याच्यावर लिंबू पिळलं तर अजून छान लागेल.
लिंबू पिळू?
हां,
बर. अनवट स्वादच्या सगळ्या प्रेक्षकांना असं वाटत असेल, अरे यार हमें कब मिलेगा टेस्ट करणे, है ना. आमचे कॅमेरामन सुद्धा माझ्याकडे तसेच बघताय, पण हा मान माझा आहे.
वा, मसुराच्या खिचडीने कमाल केली आहे. म्हणजे <clears throat> भातामध्ये मसूर टाकल्यानंतर जी काही टेस्ट येते आणि त्यात तुमचे मसाले वाटण अप्रतिम अप्रतिम. मी खऱ्या अर्थाने म्हणेन की आजच्या किती रेसिपी म्हणू, 1 2 3 <laughs> खानदेशी थाळी अनवट आहे असं मी म्हणेन. तुम्ही नक्कीच ही थाळी पहा, आमची रेसिपी फॉलो करा आणि कार्यक्रम पाहायला विसरू नका. ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांसोबत शेअरही करा. तुम्हालाही वेगवेगळी रेसिपी येत असेल तर तुमच्या रेसिपीज अनवट स्वादच्या या किचनमध्ये येऊन तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांना दाखवू शकता. तुम्हाला कसं वाटलं?
मजा आली.
मजा आली?
हो.
काय सांगाल शेवटी आमच्या प्रेक्षकांना?
मी हेच सांगेन की जेवण जे आहे it is like a soul आहे ना, आपलं शरीर जे आहे ते आपण जे काही खातो आणि ज्या भावनेने खातो ते खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याचबरोबर ज्या भावनेने बनवतो तेही महत्त्वाचं आहे.
हम्म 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 हम्म
तर माझं एवढंच आहे की जेव्हा पण तुम्ही काही बनवत आहात तर त्याच्यामध्ये फुल 100% तुम्ही द्या, तेवढ्याच प्रेमाने बनवा आणि तेवढ्याच प्रेमाने वाढा पण की तुम्हालाही मजा येईल आणि खाणाऱ्यालाही मजा येईल.
हम्म. वाह, क्या बात है. वा वा वा. आणि ऑफकोर्स तुम्ही जे काम करता सोशल, म्हणजे माइंडसेट मॅनेज करण्याचं किंवा स्पेशल चाइल्डना देखील तुम्ही शिकवता का किंवा त्यांच्या पॅरेंट्सना?
हां, हां. हो. ॲक्चुअली असं काही म्हणजे स्पेशल मुलांना शिकवते असं नाही आहे. जी मुलं अभ्यासात स्ट्रगल करत आहेत, तर त्याच्यामध्ये आपली जे शाळेत जाणारी मुलं आहेत ती पण आहेत आणि न्यूरो डायव्हर्जंट मुलं जी असतात ती पण आहेत. सो शाळेत जाणारी जी मुलं आहेत त्यांना जे आहे अभ्यास जो आहे तो आपण ज्या पद्धतीने करतो ते न करता त्यांना राईट मेथड काय आहे ती शिकवली ना, तर तो स्ट्रगल निघून जातो.
हम्म हम्म.
आणि त्याचबरोबर ही जी मुलं आहेत जी न्यूरो डायव्हर्जंट आहेत, इथे आपल्याला डायरेक्टली तर त्यांना शिकवता येत नाही, पण पॅरेंट्सना आपण रेडी करू शकतो की राईट वे काय आहे की त्यांना ज्या तऱ्हेने आपण त्यांना शिकवू शकतो. आणि बरेच माध्यम पण आहेत, ओपन स्कूलिंग्ज आहेत वेगवेगळे, ज्यांच्या थ्रू आपण त्यांना पुढे घेऊन जाऊ शकतो. तर त्यांना अजिबातच ओव्हरवेल्म व्हायची गरज नाही की माझ्या मुलाचं फ्युचर काय आहे.
ग्रेट. हम्म हम्म
बऱ्याच तरतुदी आहेत, तुम्हाला फक्त एक्सप्लोअर करायचं आहे.
हम्म. वा, माझं फ्युचर मला आता कळलंय. हे सगळं खाल्ल्यावर माझं किमान 2 किलो वजन वाढणार आहे.
नाही वाढणार आहे.
<laughs> बट रेसिपीजवर आम्ही प्रेम करतो. अनवट स्वादच्या या किचनच्या माध्यमातून आम्ही अशा हजारो रेसिपीज लोकांपर्यंत पोहोचवल्यात आणि या कार्यक्रमात अनेक जण येतात वेळात वेळ काढून. तुम्ही देखील वेळात वेळ काढून आला त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार.
तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल माझं तुम्हालाही आभार.
धन्यवाद, धन्यवाद. चला तर मग भेटूयात अनवट स्वादच्या पुढच्या भागामध्ये नव्या पाहुण्यासह नवी रेसिपी शिकूयात. तोपर्यंत पाहत रहा अनवट स्वाद. म्हणा बरं, मस्त खा.
स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.